नमस्कार, Swami astrology चॅनलमध्ये आपले सर्वांचेच स्वागत आहे. तुमच्यासाठी आज एक खास नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे आता चालू असलेला मार्गशीर्ष महिना आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी व्रत उपवास असतात. तर अनेक भगिनींचा प्रश्न आहे मनामध्ये, तो म्हणजे शेवटच्या गुरुवारी 26 डिसेंबरला सफला एकादशी आहे, तर त्या दिवशी उपवास सोडायचा की नाही, उद्यापन करायचं की नाही, तर ते तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी सांगणार आहे. तर व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. चला तर मग आपण सुरू करूयात. हा आपला मार्गशीर्ष महिना, मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी सफला एकादशी असून त्या दिवशी तुम्ही दरवर्षीप्रमाणे उद्यापन करू शकता. जसे की दर गुरुवारी तुम्ही सकाळी लक्ष्मीपूजा करता, तशीच त्याही गुरुवारी लक्ष्मीचा गडा भरून त्याची पूजा करायची आहे. मनोभावाने पूजा करून संध्याकाळी 7 सुवासनी 5 सुवासनी असतील त्यांचं मानपान करायचं आहे. जरी एकादशी असली तरीही शेवटच्या गुरुवारी तुम्ही जरूर उद्यापन करावे. कोणाच्याही अफवावरती विश्वास ठेवू नका, हेच तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत मला सांगायचे आहे. आणि जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्या जर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, मी त्याची उत्तर देईन. धन्यवाद.